असं नाही की वेळ आमच्यासाठी की पुढे काय होणार वगैरे, आमचं ठरलेलं आहे सगळं, पण ते समोर आणण्यासाठी थोडा वेळ घेतो.
हां. हं. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता माझ्यासोबत vishal nikam तुम्हाला दिसतोय. त्याला आपण जरासे ऑकवर्ड करणारे प्रश्न विचारणार आहोत. <laughs> विचारूया, रेडी आहेस का? स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि रेडी आहेस या सेगमेंटसाठी?
Yes, ready.
पहिला प्रश्न, आईकडून झाडूने मार खाल्लायस का?
झाडून नाही खाल्ला, पण पट्टीने खाल्ला. लाकडी पट्टी होती ना पहिल्या, त्यावेळी त्याने खाल्ला.
हां. कधी लहानपणी का थोडं मोठं झाल्यावर?
लहानपणी, लहानपणी, मोठं झाल्यावर नाही कधीच, पण लहानपणी खूप खाल्लाय मार.
काय किस्सा काय होता नेमका, की काय कशामुळे मार खाल्ला?
<chuckles> अभ्यास करताना थोडाफार किंवा जास्त, म्हणजे मी खेळणारा खूप, म्हणजे लहानपणी गोट्या खेळणं किंवा गट्ट्या खेळणं म्हण, किंवा मी बाहेर खूप मुलांमध्ये असायचो.
हं.
सो अभ्यासाला कमी वेळ असणार, त्यामुळे मग आई आमची म्हणजे एकदम शिस्तबद्ध, म्हणजे मा माझी.
हं.
सो घरात सगळ्यांना शिस्त लावणारी ती आहे.
ओके.
तर शिस्त लागण्यासाठी मला तिचा मार खूप खायला लागला.
ओके, बरं. पब्लिक प्लेसवर कधी किस केलंयस का कोणाला?
नाही, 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 कधीच नाही. नाही बा.
बरं. गर्लफ्रेंड असेल किंवा मैत्रीण असेल, मित्र-मैत्रिणींशी खोटं बोलून कधी कुठे बाहेर गेलायस का फिरायला?
म्हणजे जी जी माझी आहे तिला खोटं बोलायची कधी गरज नाही भासली, कारण मी सगळं तिच्याशी शेअर करतो.
बरं.
सो नाही कधी.
कधीच खोटं नाही बोललास?
नाही, नाही, नाही.
मित्रांसोबत फिरायला जाताना पण नाही कधी खोटं बोललास?
नाही, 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 मला सांगूनच मी गेलो.
बरं. को-ॲक्टरचं सोशल मीडिया अकाउंट कधी स्टॉक केलंयस का?
करायची गरज नाही भेटली, कारण ऑब्व्हियसली म्हणजे आधी आल्यानंतर की आधी अच्छा ही ॲक्ट्रेस आहे म्हणून, हो हो केलं केलं, कोण आहे म्हणून, ओके ही आहे का, ही आहे का, केलं, 100% केलं.
हां, आधी हां. ओके. मुलीला कधी प्रपोज केलंयस? म्हणजे तुझ्या आयुष्यात असणाऱ्या तुझ्या गर्लफ्रेंडला तू कधी प्रपोज केलंयस? साधारणतः कितव्या वयात वगैरे असताना?
मी 2 वेळा केलं प्रपोज, एकाच व्यक्तीला नाही, वेगवेगळ्या व्यक्तीला. <chuckles> मग पहिल्या व्यक्तीने नकार दिला, दुसऱ्या व्यक्तीला केला प्रपोज, तिने होकार दिला.
हं. ओके.
सो आता ती आहे माझ्या आयुष्यात.
Very good. Okay. मित्रांनो, गोवा ट्रिपसाठी टांग दिली आहेस?
ॲक्च्युली मी ट्रिपवाला माणूस खरा नाही आहे, पण त्यामुळे टांग देणं असं कधी झालं नाही.
बरं. हं.
गोव्यात मी एकदा शूटच्या कारणामुळे गेलो, तेवढंच मी गोवा पाहिलं, असं काय मला फिरता नाही आलं. पण हां, ज्यावेळी मी गाडी घेतली त्यावेळी विकास, आमची जी गँग होती, बी ग्रुप बिग बॉसचा म्हणायला येईल, सो त्या आमचं ठरलं होतं जायचं असं असं, पण शूट किंवा अशा गोष्टीमध्ये जाता नाही आलं.
अच्छा.
सो याला टांग देणं म्हणू शकतो.
ओके.
सो आवर्जून ते लोकं म्हणणार, त्यांना प्रश्न विचारला तर हां 100% विशालने टांग दिली असं म्हणणार.
Okay, okay. बरं. लहानपणी मुलींचा ड्रेस घालून फोटो सेशन केलंयस का? फोटो काढलाय?
आठवत नाही मला, पण 100% केलं असेल, कारण माझ्याकडे आत्ता सध्या काय वाटत नाही, कारण मी तसा आवली होतो वेगवेगळ्या फोटोजमध्ये वगैरे.
हं. हं. हं.
सो हा प्रश्न मला आईला विचारायला पाहिजे, कारण मी फोटो तो आत्ता मला कधी दिसण्यात आला नाही माझा फोटो, पण काढला असावा.
अच्छा. काढला.
उठायला उशीर झाला आणि आंघोळ न करता शूटला आलायस का?
आलोय, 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 आलोय.
असा कुठला हेक्टिक शूट होते ज्याला तुला आंघोळ न करता यावं?
अचानक कधी कधी शूट होतं, ज्यावेळी आपण आरामात असतो आणि अर्जंटमध्ये ये म्हणतायत, तर त्यावेळी मग यावं लागतंय आणि झालंय असं. <laughs>
ओके, बरं. पहिली गोष्ट मुलींमध्ये कुठली नोटीस करतोस?
I think ती कशी म्हणजे मुलात बोलते कशी माझ्याबरोबर ते मी नोटीस करतो, त्याच्यावरतीच पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत.
ओके. बरोबर आहे. शेवटचा प्रश्न आहे, को स्टारशी कधी फ्लर्ट केलंय का?
फ्लर्ट नाही केलं मी, कारण तेच मुळात माझ्या लाईफमध्ये जी मुलगी आहे ती आल्यापासूनच म्हणजे काय कधी गरज नाही पडली फ्लर्ट करायची मला. So I am happy with her.
बरं, एवढ्या सगळ्या प्रश्नात बऱ्याच वेळेला तिचं नाव, तिचं नाव आलंय. सो ती कधी मीडियासमोर येणार आहे, कधी ते कधी रिव्हील करणार आहेस?
येणार लवकर एक दोन वर्षामध्ये, हे पुढच्या वर्षी किंवा नेक्स्ट इयर आमचं चालू आहे की चला काय करायचं कसं काय, पण थोडा वेळ घेतोय आम्ही.
बरं.
असं नाही की वेळ आमच्यासाठी की पुढे काय होणार वगैरे, आमचं ठरलेलं आहे सगळं, पण ते समोर आणण्यासाठी थोडा वेळ घेतो.
हां. ओके.
येस.
ओके, बरं, माझे ऑकवर्ड प्रश्न संपलेले आहेत. विचारूया विशालला की ऑकवर्ड झालास की कसं वाटलं, कुठला प्रश्न सगळ्यात जास्त ऑकवर्ड करणारा वाटला तुला?
खरं तर ऑकवर्ड मला का नाही वाटलं अजिबात, कारण आहे ते खरं बोलायला मला आवडतं आणि ठीक आहे, म्हणजे आंघोळ नाही केली नाही केली, आपण माणूस आहोत आणि ह्या गोष्टी होतात आयुष्यामध्ये.
बरोबर.
सो आणि मी हे केलं आहे, हे जगलो आहे, तर सांगायला काय वाटलंच नाही. ऑकवर्ड प्रश्न मला जो तू होतास की जे केलंच नाही मी, की हा प्रश्न मी एक्सपेक्ट नव्हता केला की पब्लिक प्लेसमध्ये तू मुलीला किस केलं का. सो आता तरी नाही, पण ज्यावेळी आम्ही अनाऊन्स करू इन फ्युचर, समज मी कुठे चाललो आहे बाहेर एअरपोर्टवरती, तर माझी वाली बंदी किंवा माझी जी आहे ती मला किस करू शकते, नो डाऊट, पण ते अजून पुढे जाऊन.
राईट.
सो अजून काही आत्ता तरी असं काही नाही झालं. येस.
लवकरच तू रिव्हील करावंस अशी आमची अपेक्षा आहे, कारण त्या क्षणाची तुझे चाहते देखील वाट बघतायत, विशालियन्स आहेत, त्यांनाही भरपूर उत्सुकता आहे.
हो, 100%, 100%.
सो तुझ्या खास फॅन्सना तुला काय सांगायचं असेल तर काय सांगशील?
माझ्या विशालियन्सना मी कायम thank you म्हणतोच, कारण त्यांनी खूप सारं प्रेम दिलं, त्यामुळे मी आज आहे इथे उभा. त्यांच्या प्रेमामुळे खूप पॉवरफुल फील करतो मी always.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you, thank you so much.